प्रश्न असो, अंधश्रद्धेचा बुरका फाडणे असो, प्रश्न टोलनाक्याचा असो की शेतमालाचा असो, तेथे साहेबांशिवाय पर्यायच नसे. साहेब खरोखरच होते कर्मवीरांचे मानसपुत्र. साहेब खरोखरच होते कर्मवीरांचे मानसपुत्र. रयतेच्या महासागरात पेरून ठेवले समानतेचे सूत्र. ढवळी गावात चारचाकी गाडी यायची, ढवळी गावात चारचाकी गाडी यायची, नव विचारांना पालवी फुटायची, सहकार आणि शिक्षण क्षेत्रात क्रांतिकारी बीजे रोजायची. साहेब असंच मनात ठेवून जातात काही, साहेब असंच मनात ठेवून जातात काही, ज्याची भाकरी त्याला मिळावी असंच सांगून जातात काही. साहेब असतात एक धागा, साहेब असतात एक धागा, कष्टकऱ्यांच्या भाविश्वातील स्वप्नांना उजेड दाखवणारे नंदादीपातील तेजोमय वातीची जागा. सभेत कष्टकरी शेतकरी असले की नसायचं त्यांना भान, सभेत कष्टकरी शेतकरी असले की नसायचं त्यांना भान, राजकारण्यांची आणि सत्ताधाऱ्यांची उडवायचे पुरती दानादान. साहेब खरंच काय असतात? सुसंस्कृत वैचारिक अधिष्ठानाबरोबर व्यासपीठावरील मुलूक मैदानी तोप बनून जनसागरात अंगार फुलवणारे क्रांतिकारक असतात. चांद्यापासून बांध्यापर्यंत, चांद्यापासून बांध्यापर्यंत पायाला भिंगरी बांधून गोरगरिबांचे प्रश्न मार्गी लावणारे निष्ठावंत रयतसेवक असतात, निष्ठावंत रयतसेवक असतात. पुरोगामी महाराष्ट्राच्या जडणघडणीतील पुरोगामी महाराष्ट्राच्या जडणघडणीतील नव नवबदलांचे विद्यापीठ असतात. अन्यायावर तुटून पडणारे, अन्यायावर तुटून पडणारे पोलादी पुरुष असतात. साहेब खरंच काय असतात? साहेब खरंच काय असतात? सागरात पान प्राण तळमळलेला असतानाही, सागरात प्राण तळमळलेला असतानाही सरोज नावाचा स्वाभिमान सोबत घेऊन, सागरात प्राण तळमळलेला असतानाही सरोज नावाचा स्वाभिमान सोबत घेऊन सुहास आणि प्रशांतची जीवन नौका हेलकावून न देता पहिल्या तीरावर पोहोचवणारे त्यागपुरुष असतात, पहिल्या तीरावर पोहोचवणारे त्यागपुरुष असतात. साहेब खरंच काय असतात? साहेब असतात जीव विचारांची शिदोरी, साहेब असतात विचारांची शिदोरी, जी सरती नाही आणि उरतही नाही, जी सरती नाही आणि उरतही नाही. धन्यवाद.